श्री Swami समर्थ. नमस्कार. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि पवित्र विषयावर बोलणार आहोत. तो विषय म्हणजे हरितालिका उपवास. आपल्या हिंदू धर्मात अनेक सण आणि उपवास आहेत, पण हरितालिकेचा उपवास स्त्रियांसाठी खूप खास मानला जातो. पण का? या उपवासामागे नेमकी कोणती कथा आहे आणि आजच्या काळातही या उपवासाचे महत्त्व का टिकून आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आज आपण जाणून घेणार आहोत. हरितालिका उपवासाची प्राचीन कथा. चला तर मग या उपवासाची सुरुवात कशी झाली हे पाहूया. या उपवासाची कथा देवी पार्वती आणि भगवान Shiv यांच्याशी जोडलेली आहे. एकदा देवी पार्वतीने भगवान शंकरांना आपला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. तिने हजारो वर्ष तप केले, अन्न पाणी त्यागले, पण तिच्या वडिलांना म्हणजे हिमालयाला तिचा विवाह भगवान विष्णूंशी करायचा होता. एके दिवशी पार्वतीच्या मैत्रिणींनी तिला जबरदस्तीने हरण करून एका घनदाट जंगलात नेले, जेणेकरून तिचा विवाह तिच्या इच्छेविरुद्ध होणार नाही. हरित म्हणजे हरण करणे आणि आलिका म्हणजे मैत्रिणी, म्हणूनच या उपवासाला हरितालिका असे नाव पडले. या जंगलात पार्वतीने वाळूचे शिवलिंग तयार केले आणि पूर्ण निष्ठा आणि श्रद्धेने त्याची पूजा केली. तिने केलेल्या कठोर तपश्चर्येमुळे भगवान Shiv प्रसन्न झाले आणि त्यांनी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले. स्त्रियांसाठी हरितालिकेचं महत्त्व. ही कथा फक्त एक पुराणकथा नाही, तर ती स्त्रियांना अनेक महत्त्वाचे संदेश देते. चला या उपवासाचे महत्त्व अधिक सखोलपणे पाहूया. निष्ठा आणि दृढ निश्चय. पार्वतीच्या कथेमधून आपल्याला निष्ठा आणि दृढ निश्चय शिकायला मिळतो. तिने तिच्या मनातील इच्छेसाठी कोणतीही तडजोड केली नाही. तिने कठोर तपश्चर्या केली, पण आपले ध्येय सोडले नाही. आजच्या स्त्रियांसाठी हे एक प्रेरणास्थान आहे. कोणत्याही परिस्थितीत आपल्या ध्येयावर ठाम राहणे आणि त्यासाठी कठोर परिश्रम करणे हे या व्रतातून शिकता येते. वैवाहिक जीवनातील पावित्र्य आणि प्रेम. हरितालिका उपवास चांगला पती मिळवण्यासाठी किंवा पतीच्या दीर्घायुष्यासाठी केला जातो, पण या उपवासाचे खरे महत्त्व पती पत्नीच्या नात्यातील प्रेम, आदर आणि समर्पण वाढवणे आहे. पार्वती शिवाचे नाते हे आदर्श वैवाहिक जीवनाचे प्रतीक आहे. हा उपवास पती पत्नीच्या नात्यात अधिक गोडवा आणतो असे मानले जाते.
स्त्री शक्तीचा सन्मान. हरितालिका व्रत हे स्त्री शक्तीचे प्रतीक आहे. पार्वती ही फक्त एक देवी नाही, तर ती शक्ती, तप आणि त्याग याचे मूर्तिमंत रूप आहे. हा उपवास आपल्याला आठवण करून देतो की स्त्रिया कमकुवत नाहीत, त्यांच्यामध्ये कोणतीही गोष्ट साध्य करण्याची ताकद आहे. आरोग्य आणि शरीर शुद्धी. उपवासाचे वैज्ञानिक महत्त्वही आहे. दिवसभर अन्नपाणी न घेता उपवास केल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात, पचनसंस्था सुधारते आणि शरीर शुद्ध होते. हा एक प्रकारचा डिटॉक्स डिटॉक्स आहे. यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य दोन्ही चांगले राहते. उपवास करण्याची योग्य पद्धत. आता आपण उपवास कसा करायचा हे पाहूया. एक. उपवासाचा नियम. हा उपवास निराहार आणि निर्जल असतो, म्हणजे दिवसभर काहीही खाणे किंवा पाणी पिणे नाही. हा उपवास अत्यंत कठीण मानला जातो. दोन. पूजेची तयारी. उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. हरितालिकेची मूर्ती, शिवपार्वती आणि गणेशाची मातीची मूर्ती तयार केली जाते. काही ठिकाणी वाळूचे शिवलिंग तयार केले जाते. तीन. पूजाविधी. पूजेच्या ठिकाणी चौरंग किंवा पाटावर स्वच्छ वस्त्र घालून मूर्ती स्थापित करा. शिवपार्वती गणेश यांची षोडशोपचार पूजा करा. त्यांना फुले, पाने, दुर्वा, बेलपत्र आणि विविध नैवेद्य अर्पण करा. चार. हरितालिकेची कथा वाचन. पूजेचा मुख्य भाग म्हणजे हरितालिकेची कथा वाचणे किंवा ऐकणे. या कथेचे श्रवण केल्याशिवाय उपवास पूर्ण होत नाही असे मानले जाते. पाच. जागर. हरितालिका व्रतामध्ये रात्रीचा जागर केला जातो. महिला एकत्र येऊन भजने, कीर्तन करतात आणि विविध खेळ खेळतात. आजच्या काळात हरितालिकेचे महत्त्व. आजच्या आधुनिक काळात अनेक लोक उपवासाला एक जुनी परंपरा मानतात, पण हरितालिका व्रत आजही खूप महत्त्वाचे आहे. एक. स्वतःशी जोडले जाण्याची संधी. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण स्वतःसाठी वेळ काढू शकत नाही. हा उपवास आपल्याला शांतता देतो. यामुळे आपण आपल्या आत डोकावून पाहू शकतो आणि स्वतःशी जोडले जाऊ शकतो. दोन. कौटुंबिक आणि सामाजिक एकोपा. या उपवासाच्या निमित्ताने कुटुंबातील आणि शेजारपाजारच्या महिला एकत्र येतात. एकत्र पूजा करणे, कथा वाचणे आणि रात्रीचा जागर करणे यामुळे सामाजिक एकोपा वाढतो. तीन. सांस्कृतिक वारसा. हा उपवास आपल्या प्राचीन संस्कृतीचा आणि परंपरांचा भाग आहे. हा वारसा पुढील पिढीकडे हस्तांतरित करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपली मुळे मजबूत राहतील. हरितालिका उपवास फक्त एक धार्मिक विधी नाही, तर तो स्त्रीच्या आत्मसन्मानाचे, तिच्या कठोर परिश्रमाचे आणि तिच्या निष्ठेचे प्रतीक आहे. हा उपवास आपल्याला आठवण करून देतो की प्रेम, निष्ठा आणि समर्पण ही कोणत्याही नात्याचा पाया आहेत. जर तुम्ही या वर्षी हरितालिका उपवास करत असाल तर या उपवासाचा अर्थ समजून घ्या आणि तो फक्त एक कर्तव्य म्हणून नाही, तर मनापासून करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.